नांदगाव शहरातील जनतेची गैरसोय होऊ नये म्हणून नांदगाव नगरपरिषदेतर्फे गणेश विसर्जनासाठी जोरदार कृत्रिम तलावाची निर्मिती पालिकेनं केली होती. नांदगाव शहरातील शिवस्फूर्ती परिसरात त्या कृत्रिम तलाव तयार करण्यात आले. नांदगाव जनतेने मोठ्या प्रमाणात या ठिकाणी प्रतिसाद दिला. या कृत्रिम तलावांचा मुख्य उद्देश म्हणजे पाण्याची बचत करण्यासाठी नैसर्गिक जलस्रोतांमध्ये गणेश मूर्तींचं विसर्जन टाळणं आणि पाण्याचा अपव्यय थांबवणं असा होता. नांदगाव पालिकेने पर्यावरणपूर्व जनतेची सोयीसाठी कृत्रिम तयार केले. नांदगाव शहरातील नगरपालिका हद्दीत एक कृषी उत्पन्न बाजार समिती, न्यायालय, कोर्ट समोर, जैन धर्मशाळेजवळ असे स्टॉल लावण्यात आले असून जनतेने गणेश विसर्जनासाठी गणेश मूर्ती नगरपालिकेकडे जमा करावे असे आवाहन आणि सहकार्य करावे अशी माहिती नांदगाव नगरपालिकेचे मुख्याधिकारी श्यामकांत जाधव यांनी केलं आहे.
नांदगाव नगरपालिकेने गणेश विसर्जनासाठी नगरपालिका हद्दीत चार ठिकाणी गणपती विसर्जनाची सोय करण्यात आलेली आहे. नगरपालिकेजवळ एक कुंड बांधून, कुंड तयार करून त्यामध्ये गणपती विसर्जन करून ते आम्ही नगरपालिका स्वतः विसर्जन करणार आहेत. तसेच येवला रोड, मालेगाव आणि मार्केट कमिटी आणि जैन धर्मशाळेसुद्धा सोय करण्यात आलेली आहे. लोकांना यापुढे आवाहन करण्यात येते की शहरवासियांनी पर्यावरणपूरक गणपती बसावे व नगरपालिकेकडे दान करण्यात यावे व स्वच्छतेसाठी नगरपालिका नेहमीच आपले सहकार्य अपेक्षित करत आहे.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रज्ञानंद जाधव, नांदगाव.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.